गेल्या 4-5 दिवसापासून मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा समाजाचे आंदोलन सुरू होते. सदर आंदोलनामध्ये आंदोलनकर्ते इतर मागासवर्ग अर्थात OBC मधून आरक्षणाची मागणी करत होते. वास्तविक मराठा समाजाला सद्यस्थितीमध्ये खुल्या गटातून SEBC, EBWS आणि कुणबी म्हणून OBCतून आरक्षण दिले जात आहे व तसेच त्याचा लाभ मराठा समाज घेत आहे. तरी पण आंदोलनकर्ते यांची मागणी इतर मागासवर्ग OBC मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी आहे. समाजामध्ये अतिशय अल्प आरक्षणाच्या कोट्यातून 374 जातींना आरक्षण लाभ मिळतो असे असताना जर मराठा समाजाला आरक्षण दिल्यास OBC समाजातील जात बांधवांना आरक्षण हे नावापुरतेच शिल्लक राहील. ज्या OBC समाजाने समाजव्यवस्थेमध्ये वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या सामाजिक व आर्थिक मागासपण भोगले आहे त्यावर अन्याय होईल. त्यामुळे मराठा समाजाला OBCतून आरक्षण देऊ नये, अन्यथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सिन्नर तालुका 12 बालुतेदार आलुतेदार संघटनेच्या वतीने न्याय हक्कासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सिन्नर तहसील कार्यालयास निवेदन देऊन देण्यात आला. या प्रसंगी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र जगजाप, शहराध्यक्ष विशाल चव्हाण, चंद्रकांत वरुंद, राजेंद्र भगत, भागीरथ माळी, विनायक सांगळे, सिन्नर तालुका 12 बलुतेदार आलुतेदार संघाचे जिल्हा सचिव अनिल सरवार, तालुका अध्यक्ष किरण कोथमिरे, शहराध्यक्ष विनोद shitole, दौलत हटकर, सिकंदर पाबळे, रामचंद्र नरोटे, रवींद्र वेलजाळी, प्रवीण थोरात, विलास दराडे, मेघा दराडे, अंजली वायचळे, भगवान आव्हाड, भारत पवार, डॉक्टर संदीप लोंढे, मच्छिंद्र पवार, स्वाती पवार, निवृत्ती पवार, प्रवीण जगताप, श्रीराम गवळी, ज्ञानेश्वर लोणारे, महेंद्र कानडी, संजय सोनवणे, विनायक सुतार, अशोक सोनवणे, नितीन काळोखे, दीपक काळोखे, चंद्रकांत माळी, दिगंबर पगार, महेंद्र सांगळे, झुंबर पालवे, विनायक लहामगे, राजेश जाधव, तुकाराम सदगीर, विशाल वेलजाळी, सचिन आहेर, नवनाथ राजगुरू, हेमंत देवनपल्ली, सुनील दातरंगे आदींसह समता सैनिक व OBC बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुजल shitole.
आज सिन्नर तहसील कचेरीमध्ये आम्ही सर्व OBC बांधव यासाठी इथं जमलेलो आहोत की काल 2 तारखेला महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढलेला आहे आणि त्या अध्यादेशामध्ये काही घुसखोरी झाल्याचं असं जाणवत आहे. मुळात या OBC प्रवर्गामध्ये जवळपास 375 जातींचा पहिला समावेश झालेला आहे. अजून आरक्षणाचा पूर्णपणे लाभ अजून आम्हालाच मिळालेला नाही आहे. अशा अवस्थेमध्ये जर इतका मोठ्या बहुसंख्येने असलेला समाज जर यात घुसला गेला तर सर्वसामान्य OBC बांधवांना यातलं आरक्षणाचा कुठलाही लाभ मिळणार नाही. या OBC म्हणजे या मराठा बांधवांना या आमच्या इथे मोठे बंधू आहेत, त्यांना वेगळं आरक्षण देण्यात यावं, त्यांची आमच्यामध्ये घुसखोरी थांबावी आज यासाठी या देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे पंचप्राण आदरणीय भुजबळ साहेब, माजी खासदार संयमराव भुजबळ, त्याचप्रमाणे दिलीप अण्णा खैरे हे सातत्याने आवाज उठवत आहे. आम्ही सर्व बांधवांना आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं आहे की मराठा समाजाचा समावेश OBC प्रवर्गामध्ये करण्यात येऊ नये, त्यांना एक स्वतंत्र आरक्षण देण्यास आमची कुठलीही हरकत नाही आहे, पण कृपया करून या OBC प्रवर्गामध्ये मराठा समाज असेल किंवा इतर कोणाची घुसखोरी आता थांबण्यात यावी, का जेणेकरून या OBC आरक्षणाचा लाभ आम्हाला सर्वांना मिळेल. धन्यवाद.
आपण एक स्पष्ट करणार आहे की जे अनेक वर्षापासून चाललेलं या शासनाचं धोरण, मराठी समाजाला देऊ राहिलेलं आताचं आरक्षण हे आमच्या जो OBC समाज याच्यात देऊच नये, यासाठी वेळ आली तर आम्ही प्राणाची बाजी लावू. इतकेच नव्हे तर आरक्षणाकरता मंत्रालयासमोर आम्ही उपोषण करू, जीव जाईपर्यंत आम्ही तेथेच बसून राहू, हीच सर्वांची विनंती. आणि यात ज्यांना उपोषणाला मंत्रालयासमोर बसायचं आहे त्यांनी त्वरित जिल्हाध्यक्ष OBCकडे यांची नावं द्यावी. त्यात मी माझा प्रथम विनायक सुतार, महाराष्ट्र सुतार समाजाचा उपाध्यक्ष म्हणून मी माझं पहिलंच नाव जाहीर करीत आहे. जय विश्वकर्मा.
आमच्या OBCंवर अन्याय करणारा जो काही दळभद्री निर्णय घेतला त्या निर्णयाचा आम्ही सिन्नर तालुका 12 बलुतेदार महासंघ, त्याच्यानंतर सिन्नर तालुका समता परिषद यांच्या वतीनं धिक्कार करत असून या शासनाचा जाहीर निषेध करत आहोत. त्या संदर्भातलं निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. जो काही अन्याय आमच्या OBCवर या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे तो त्वरित निर्णय त्यांनी मागे घ्यावा, अन्यथा या सरकारला ज्या प्रमाणे मुंबईत जसं आंदोलन झालं त्याहीपेक्षा मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी मुंबईमध्ये केल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी शासनाने घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्र शासनाने जो काही GR या ठिकाणी काढलेला आहे तो GR OBC बांधवांवरती अन्यायकारक आहे. त्या GRचा अभ्यास आदरणीय भुजबळ साहेब आणि OBC समाजाचे सर्व अभ्यासक त्या ठिकाणी करत आहेत आणि त्याच्यावरती यथायोग्य निर्णय त्या GRचा अभ्यास झाल्यानंतर त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा हे या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब ठरवणार आहेत. परंतु आमची शासनाला या ठिकाणी एकच विनंती आहे की शासनाने काल जो काही GR काढलेला आहे तो OBC समाजावरती अन्यायकारक आहे. आता बाकीच्या वक्त्यांनी या ठिकाणी सगळं सांगितलंय, परंतु माझी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी एक समिती गाव पातळीवरती स्थापन केलेली आहे. त्या समितीमध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी अधिकारी असतील यांचा समावेश केलेला आहे. परंतु गावामध्ये कोणत्या समाजाचा जास्त दबाव आहे त्या दबावाखाली प्रमाणपत्र दिले जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून या समितीमध्ये एका OBC घटकाचा सुद्धा समावेश करण्यात यावा अशी सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी करतो.
सर्वप्रथम आलेल्या सर्वांचे स्वागतही करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि त्याबरोबरच सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये जो मराठा समाजाला आरक्षणाच्या संदर्भातला जो एक चर्चेचा विषय बनलेला आहे, तर त्या विषयान्वये या ठिकाणी मी एक आवाहन करतो की आपल्या OBC समाजातर्फे कुठल्याही मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही आपल्या OBC समाजाची प्रामुख्याने भूमिका आहे, परंतु मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण द्यावा याला बाकी आपला प्रखर विरोध आहे आणि याची नोंद घ्यावी. आम्ही आपल्या राज्याचे नव्हे तर पूर्ण देशाचे आपले OBCचे नेते माननीय मंत्री व नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्फत किंवा आज आलेल्या सर्व आपल्या सिन्नरच्या OBC मंडळांतर्फे आम्ही शासनाला हे कळवितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये. त्याचप्रमाणे आता माझ्यापूर्वी यांनी जे एक सविस्तर मांडलं की या समस्त समितीमध्ये एक OBCचा घटकाचा एक समावेश असावा, एवढं एक शासनाला कळवण्याची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथे जमलेले सर्व OBC बांधव, ज्या तळमळीनं इथं आपण जमलो आहेत, गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आपले नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मोठा संघर्ष चालू आहे. त्यांच्याबरोबर OBCमधले सगळे सहकारी बांधव, लक्ष्मण हाके, प्राचार्य हाके साहेब असेल, अनेक नेते एवढा मोठा संघर्ष करत असताना महाराष्ट्र शासनाने पुन्हा एकदा दोनदा ऐन गणपतीच्या मध्ये उत्सव असताना सुद्धा एवढा मोठा मोर्चा मुंबईत नेला आणि लोकांना वेठीस धरलं. वास्तवामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, असे आंदोलन करणं चुकीचे आहे, तरी पण हरकत नाही, करणं प्रत्येकाला अधिकार असतो. परंतु आमचा OBC बांधव हा खरोखर गरीब आहे आणि हा गरीब बांधवाला जर तुम्ही OBCमध्ये जर त्यांना मराठा समाजाला घातलं, आम्हाला त्यांना विरोध नाही, तो आमचा मोठा भाऊच आहे. परंतु जर एखादा आमचा गरीब तिथे एखाद्या नोकरीच्या ठिकाणी गेला, तिथे पैसेवाला जर असेल तो 100% पैसा देऊनच त्याचं नोकरीचं काम करेल, कारण दोघांची कॅटेगरी सारखी असेल, तो बी OBC असेल, हा OBC असेल. त्यामुळे याच्यामध्ये खरोखर गरीब अन्याय होईल आमच्यावर. एवढी कळकळीची विनंती शासनाला, हा निर्णय त्यांनी तातडीने बदलावा व OBCच्या आरक्षणाला कुठे धक्का लावून एवढं बोलतो, थांबतो.
आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना बारा बलुतेदार संघटना, त्याचप्रमाणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाने जो काही कालचा निर्णय घेतला, अतिशय दुर्दैवी असा हा निर्णय. OBC बांधव या ठिकाणी 374 जाती या महाराष्ट्रात अगोदरच या समाविष्ट आहे आणि पूर्ण देशामध्ये जवळजवळ 4700 जाती यात समाविष्ट आहे आणि बहुसंख्येने असणारा हा मराठा समाज यात जर आला तर OBC बांधवावर ऑलरेडी अन्याय करतच आहेत. 67 सालच्या पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत त्याच्या ऑलरेडी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने ऑलरेडी ते लोक या ठिकाणी समाविष्ट केले आहे आणि परत या ठिकाणी सरसकट करण्याचा हा जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने मागे घ्यावा अशी या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीने या ठिकाणी विनंती आहे. आणि जर तो निर्णय मागे नाही घेतला तर यापुढे अनेक प्रकारचे या ठिकाणी आंदोलनं, रस्ता रोको असतील किंवा मुंबईला या ठिकाणी मंत्रालयासमोर आंदोलन असेल, माननीय भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे समीर भाऊ आणि दिलीप अण्णा यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अतिशय तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल असा या आजच्या निमित्ताने इशारा देतो आणि थांबतो.
काल मुंबईमध्ये जे मराठा समाजाचं आंदोलन थांबवण्यात आलं त्यामागे ते सांगतात की हैदराबाद गॅजेट हा गृहीत धरून हा निकाल देण्यात आला आहे, पण हा निर्णय फक्त दबावापोटी देण्यात आलेला आहे असे आम्हाला वाटते. मुंबई जाम केली, सर्व मराठी बांधवांनी मुंबई जाम केली आणि सर्व मंत्र्यांना वेठीस धरलं, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा कायदेशीर निर्णय नाही असं आम्ही म्हणतो. ज्यावेळेस वेठीस धरून निर्णय बदलत असेल तर आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त संख्येने मुंबई गाठू याचाही विचार शासनाने करावा. जय हिंद.
मराठा बांधवांना जे काय आश्वासन दिले का तुम्हाला आम्ही हैदराबाद गॅजेट, अमकी ग्रामपंचायत नोंदी, कुणबी, अमकं तमकं हे दरवेळेस चाललंय आणि आम्हाला सांगतात, OBC समाजाला सांगतात की तुम्हाला धक्का लागणार नाही. आता धक्का लागायचा काय बाकी राहिला आहे? तर माझी राज्य सरकारला विनंती आहे का OBC समाजाला धक्का लागता कामा नये. OBC समाजसुद्धा आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे लाखांनी मुंबईला जातात, आम्ही 1.5-2 लाखांनी मुंबईला जाऊ शकतो. त्यामुळं मी राज्याचे नाही देशाचे नेते नामदार भुजबळ साहेब त्यांचे पाय धुवून पाणी प्यायलं पाहिजे. एक माणूस आज 78-79 वय आहे त्यांचं, हा पुरा एकटा माणूस कुठे न डगमगता न घाबरता सगळ्यांना सामोरा जातो. बाकीचे काय फक्त मतदानापुरते येतात का ओबीसीकडं? तर माझी बाकीच्या नेत्यांना विनंती आहे, तुम्ही जसे इतर स्टेजवर जातात, इतरांची बाजू घेऊन बोलतात, OBC माणसं नाही का? तो माझी त्या नेत्यांना विनंती आहे, OBC समाजाला तुम्ही कमी समजू नका. एकच पर्व OBC सर्व. माझी परत शासनाला विनंती, देशमुख साहेब आपण शासनाला आमची विनंती पाठवा का OBC समाजाला धक्का लागता कामा नये. OBC समाज फार शांत आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. एकच पर्व OBC सर्व.
तहसीलदार सिन्नर येथे सर्व OBC बांधव जमा झाले. त्याचे एकमेव कारण म्हणजे काल 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या विरुद्ध म्हणण्यापेक्षा त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे आमची पण रास्त अपेक्षा आहे. त्यांना पण मिळावं, त्यांच्या गरीब जनतेला त्या आरक्षणाचा लाभ मिळावा हे आम्हाला पण वाटतं. परंतु त्यांचं आरक्षण हे OBC समाजातून देऊ नये एवढी आमची रास्त अपेक्षा आहे. त्यांनी काल झुंडगिरी करून महाराष्ट्राला वेठीस धरलं होतं, मुंबईला वेठीस धरलं होतं, मुंबईच्या नागरिकांना वेठीस धरलं होतं. अशा प्रकारे दबावाखाली येऊन महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे, तो आम्हाला कदापि मान्य राहणार नाही. आणि OBC सर्व बांधव आज एवढंच निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे का आमच्या OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचं दुमत नाही आहे, तरी आपण याबाबत दखल घ्यावी एवढीच विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
आज इथे सिन्नरमध्ये तहसील कार्यालयामध्ये सर्व समाजाचे OBC लोक जमा झाले आहेत. आज एकमेव नेता असा आहे की ते फक्त आणि फक्त आपले आदरणीय दैवत भुजबळ साहेब यांनीच फक्त आपली OBC समाजाची बाजू लावून ठेवली आहे. तेव्हा माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, साहेबांना काही मंत्रीपद किंवा उपमुख्य साहेबांनी सगळे पदं भोगले आहे, ते फक्त आणि फक्त आपल्या सामान्य वर्गातील लोकांसाठीच लढा देत आहे. तेव्हा हे आपला घरचा कार्यक्रम नसून सगळ्यांनी प्रत्येक घरातील एक व्यक्तीने आपली प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी बाहेर पडली पाहिजे आणि पुढील आंदोलन हे खूप मोठ्या संख्येने छेडले गेले पाहिजे. आणि आपण सरकारला एकच विनंती करतो की आमच्या OBC आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठी समाजाला आरक्षण द्या. हीच भूमिका काल साहेबांनी मीडियासमोर पण मांडली आहे. आणि आम्ही सर्व OBC महिला बांधव हीच विनंती करत आहोत की आमच्या OBC समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे, हीच विनंती. जय ज्योती, जय क्रांती.